गाडी पडली बंद तशी. आता तो दगड तसा ठेवलाय, आपण काढून ठेवूया तो साईडला. वो दगड तो निकालना चाहिए था.
अरे हाँ यार, वो तो भूल ही गया यार, सॉरी यार.
तो नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे P R Patil फिल्म्सच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. P R Patil म्हणजे प्रणित पाटीलच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज चालू आहे संडे ना, तर घरात बसून आलेला कंटाळा, तर आता निघालोय. दुपारचे साडेतीन वाजलेत. पहिले हे जरा तुटलंय ना, हे वेल्डिंग करून घेऊयात वेल्डरकडनं आणि पुढे बघूयात कुठेतरी जाऊ, इथे जवळच जाऊ, कारण कंटाळा आलाय. म्हटलं कुठेतरी एक राईड करून येऊयात, बारीकशी छोटीशी. कॅमेरा तीस हजार का फोन है, तीस लेता है क्या? तीस हजार. सो मंडळी निघालोय, फिटिंग वगैरे झाले. अरे ही लाईट व्यवस्थित करतो. वाडा रिकामा आहे तर पटापट गाडी काढूयात. आपल्याकडे दीड तास फक्त टाईम आहे. साडेसहापर्यंत घरी यायचं आहे. साडेसहा बोलतो, सॉरी साडेपाच, आता चार वाजलेत. तो रपारप जाऊयात आणि रपारप येऊयात. अरे ट्रॉफिक लागलीच. हा, सो फायनली नेहमीप्रमाणेच जराशी का नाही पण ट्रॉफिक लागलेली आहे आपल्याला. काढूयात इथनं गाडी. निघली निघली निघली. हा वाडा बस स्टँड बघा, फुल भरलेलं आहे.
आपल्या वाड्याची एकच समस्या आहे, ती म्हणजे ही पार्किंगची समस्या. जिथून माणसांना चालायला रस्ता आहे तिथेशी अशी दुकानवाल्यांनी बघा त्यांचे ब बॅनर दुकानावरचे साहित्य लावून ठेवलं आहे. आणि वाडा सोडल्यावर आपल्या तिळसा रस्त्याला या बघा या अशा मोठमोठ्या खदानी लागतात. हळूहळू काय आलं माहिती आहे का, इकडचा जो डोंगर एरिया होता ना हा पूर्ण आता फोडायला लावलाय कंस्ट्रक्शनच्या मुळे. हा बघा इकडे पण डोंगर होता, हा ही जी टेकडी आहे ना एवढा एक डोंगर होता, पण ते आता मोठमोठ्या मशीनी लावून फोडलेला आहे. हा आला सोनशिव, हा शिरसाड आणि हा कासगर फाटा. आणि फायनली मंडळी आपण पोहोचलोय तिळसेश्वर शिवमंदिर येथे, पण आपण इथे थांबणार नाही आहोत, आपण पुढे जाणार आहोत. उद्या परत यायचं आहे तेव्हा येऊ, मी आणि मम्मी येणार आहे इकडे, जरा कार्यक्रम आहे म्हणून. आणि काल पण आलेलो इकडे आंघोळीला, आणि काल शनिवार होता, आंघोळीला आलेलो इकडे. परत तिळशाचा बाजार पण भरतो, तर भाजी वगैरे नेली घरी. आणि हा आहे मोज फाटा, मोज स्टॉप. इथे आपली आत्या दिले, आत्या दिले पण आत्या दिले म्हणजे आत्याचं घर आहे, पण आता नंतर फिरूयात, आता टाइम नाही आहे. जर जर उद्या आलो तिळशाला तर आत्याकडे जाऊ मी आणि मम्मी. वहिनी ब्लॉग बघतच असतील. सो आता आपण पोहोचलो ग्रीन वुड्स. हा आहे ग्रीन वुड्स. इथे मोठमोठ्या सेलिब्रिटीज आहेत, त्यांचे बंगलोज आहेत. आणि इथे आतमध्ये एक मठ आहे. तिथे दरवर्षी आमची साई पालखी निघते गावातली ना, तर पहिला स्टॉप हा असतो दुपारचा जेवणाचा. जो म्हणजे इथून जराशी आपली कसरत चालू होईल, कारण हा जो जरासा दोन तीन मिनिटाचा पॅच आहे ना तो खराब आहे. कापरीची इथे जरासा खराब आहे आणि हा दोन तीन मिनिटाचा पॅच आहे तोही खराब आहे. गाडी पडली बंद इथेशी. का आलं एक काम लागलं आपल्याला. आता काय गाडीवाला आहे तो, गाडी चढत नव्हती म्हणून त्यांनी पाठीमागे दगड लावला होता, तो दगड तसाच ठेवलाय, आपण काढून ठेवूया तो साईडला. लोक स्वतःच बघतात पण दुसऱ्याचं बघत नाही. एखाद वेळेस इथंशी जर मोठी फोर व्हीलर आली ना तर तो दगड लागेल खाली, तो आपण काढायचं काम केलंय. वो दगड तो निकालना चाहिए था.
अरे हाँ यार, वो तो भूल ही गया यार, सॉरी यार.
फार रस्ता खराब है मंडळी. किधर जा रहे हो आप?
इंदौर.
किधर से आए?
ये अपने वसई से.
वसई से इंदौर जा रहे हैं अभी?
हाँ, दवाई गोली भरा है सरकार की.
होगा. अभी कितना दिन लगेगा इंदौर जाने के लिए आपको?
जाएगा सुबह सुबह.
सुबह सुबह पहुंच जाएंगे,
बारह घंटा.
Non stop.
हाँ, ये आ गया.
रुकाओगे इधर से? अभी रास्ता अच्छा है.
Thank you साहब.
Thank you, अच्छे से जाइए. आयला दगड घेतला, तो दगड काढून नाही ठेवला, पण त्याला आपण मी काढला. पण जाऊ दे आता, एवढे लांब चालले इंदोरला, चांगले जाऊ देत, कारण त्यांचा पण परिवार आहे. आणि आता रस्ता एकदम मोकळा लागलेला आहे आपल्याला. बघा मंडळी. सो मंडळी इथून आता आपण अशा लोकेशनवरती येऊन पोहोचलोय ना. इथनं हा बघा वैतरणा डॅमचा परिसर पण तुम्हाला दिसतोय, आणि इकडे पाठीमागे आहे ती तानसा, तानसा अभयारण्य आहे हा. आणि हा इकडे वैतरणा डॅमचा परिसर आहे पूर्ण.
शहापूर पोलीस ठाणे ग्रामीण. हा रस्ता तो तानसाकडे आणि हा रस्ता तो खर्डी, खर्डीला निघतो. इथून पुढे दोन किलोमीटर गेल्यावरतीच आमच्या गावातून जी पालखी निघते, साई पालखी, तिथे रात्रीची वस्ती असते त्या गावामध्ये. आणि आता पुढे रस्ता तर बघा तुम्ही मंडळी कसा आहे, खाली पूर्ण जंगल आहे. आणि शक्यतो तुम्ही जर इकडे येणार असाल तर तुम्हाला जी गाडी कंट्रोल होईल तीच गाडी घेऊन या आणि या अशा रस्त्याला ना ओव्हर स्पीडिंग करायची टाळा जरा, कारण जाग्यावरती टर्न आहेत, गाडी येते ते समजत नाही, पण मजा येते फार. सो मंडळी खाली बघा पाणी आहे, पुढे डोंगर आहे, हा रस्ता आहे, इकडे पाईपलाईन आहे, पाण्याची टाकी भरलेलं असेल, पाईपलाईन सॉरी. बघा पाणी ओव्हरफ्लो होतोय. सो ते भिवंडीचे आहेत, कुडूसला राहतात ते, त्यांच्या मिसेसला गाडी शिकवायला आलेले इकडे, तर ते इथनं रिटर्न जाणार आहेत. त्यांना सांगितलं का लवकर जा, कारण हा जंगल एरिया आहे आणि लेडीजसाठी हा चांगला नाही आहे, कारण जंगल आहे आणि रिस्की पण आहे, त्याच्यामुळे बाकी काय नाही, आपण चांगलं सांगण्याचा उद्देश देतो. आता ते त्यांच्यावरती आहे, लवकर जात आहेत का नाही जात. तर मंडळी आजचा हा छोटासा ब्लॉग इथेच संपवतोय. तर तुम्हाला हा रोड, हा प्लेस कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जे रायडर्स लोक असतील त्यांनी या, पण हा अभयारण्य आहे, जर त्याच्यामुळे जास्त लाऊड गाड्या घेऊन येऊ नका हाय साऊंडवाल्या, कारण इथे जे पक्षी प्राणी आहेत त्यांना पण त्यांच्या जीवाला धोका असतो. आपल्याला अजून काही इथे भेटलेलं नाही बघायला, कदाचित इकडे जंगलामध्ये असेल, पण आपण जास्त आतमध्ये जात नाही जाणार कारण रिस्क नको.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, भरभरून शेअर करा आणि भरभरून सबस्क्राईब करायला लावा. भेटूयात पुढच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.